वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. मुक्याला हे बोलतं करणाऱ्या आणि पांगळ्यालाही पर्वत चढून जाण्याची शक्ती देणाऱ्या माधवाला वंदन करून आजचा जो विषय आहे तो विषय आपण पुढे घेऊन जाऊया. श्रीमदाद्य शंकराचार्य Charpat Panjarika म्हणजे भजगोविंदम या स्तोत्रामध्ये आपणास माणूस आपल्या जीवनाचा वेळ कसा कसा खर्च करतो आणि त्यानं कुठं खर्च करायला पाहिजे, हे आयुष्य कुठं घालवायला पाहिजे याचं अतिशय सुंदर मंथन करून नवनीत आपल्यासमोर ते देत आहेत आणि माणसाला जागृत करतायत. तुम्ही काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे या गोष्टीचं अतिशय सुंदर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन या Charpat Panjarika स्तोत्रामध्ये केलेलं आहे. मागच्या वेळेस आपण सोमवारी जो आपण विचार केला तो होता कत्सम कोहम कुतायात कामे जननी कोमे तात इति परिभावे सर्वमसारं विश्वं त्यक्त्वा स्वप्न विचार. असा हा सुंदर स्तोत्रातला सुंदर श्लोक की मी कुठून आलो, कुठं जायचं आहे, काय करायचं आहे, स्वप्नातल्या जीवनासारखं तू का जगतोयस, थोडासा विचार कर, असा विचार करायला लावणारा असा हा श्लोक आहे. त्यानंतर विचार केल्यानंतर आपणास सांगत आहेत की आपण काय करायला पाहिजे. अतिशय एक एक पायरी आपल्याला ते पुढे घेऊन जात आहेत. पहा, आता सांगतायत की आपण काय करायला पाहिजे. तर आजचा 13वा जो श्लोक आहे त्या 13व्या श्लोकामध्ये ते सांगतात, गेयं गीता नाम सहस्त्रम ध्येयं श्रीपती रूपमजस्त्रम नेयं सज्जन संगे चित्तम देयं दीन जनाय च वित्तम. पहा किती सुंदर अर्थ आहे खरं. म्हणून संस्कृत आली पाहिजे थोडीफार काय होईना पण बरं का, संस्कृत आली तर माणसाला त्याचा गोडवा जो आहे तो कळतो. भाषांतरानं फार काही संस्कृत कळेल असं नाही, पण हा श्लोक इतका सुंदर आहे की गेयं गीता नाम सहस्त्रम. तरी पण आपण त्याचं थोडंसं विवेचन करण्याचा प्रयत्न करूया, जसं जमेल तसं. श्रीमद आद्य शंकराचार्य हे ज्ञानाचे भांडार आहेत.
त्यांना एकदा विचारलं की तुम्हाला सर्व एवढे तुम्ही ज्ञानी कसे, तुम्ही किती ज्ञानी आहेत, प्रचंड ज्ञानी आहेत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या पृथ्वी तलावर जेवढं काही ज्ञान आहे किंवा या ब्रह्मांडात जेवढं ज्ञान आहे त्या ज्ञानातलं फक्त ओंजळभर ज्ञान मला आहे. आणि बघा, एवढे मोठे ज्ञानी असून सुद्धा किती नम्रता आहे की स्वतःकडे फार ज्ञान नाही असं सांगतायत. आणि जे ज्ञानी असतात तेच असं सांगू शकतात की माझ्याकडे ज्ञान कमी आहे. आपल्याकडे म्हण आहे पा, उथळ पाण्याला खळखळाट पार. तसं कमी ज्ञान असणारी माणसं सांगत फिरतात की हो मला सर्व माहीत आहे, मी सर्व वाचून बसलो, मी सर्व करून बसलो, मला हे सर्वच माहीत आहे. आणि माहीत तर काहीच नसतं. शंकराचार्य सारखे व्यक्ती काय सांगतायत, संत काय सांगतायत, ऋषी काय सांगतायत की मला थोडंच ज्ञान आहे. पण त्यांचं शांकर भाष्य जर बघितलं तर आपल्याला वाचता येणार नाही, एवढं प्रचंड ज्ञान आहे. असे हे शंकराचार्य आपल्याला सांगतायत की गेयं गीता नाम सहस्त्रम ध्येयं श्रीपती रूपमजस्त्रम नेयं सज्जन संगे चित्तम देयं दीन जनायच वित्तम. गेयं गीता, तू काय गायचंय, काय वाचायचं आहे, तर गीता वाचायची. भगवत गीता वाचायला सांगितलेलं आहे त्यांनी. दुसरा कुठलाही ग्रंथ आपल्याला वाचू नको असं नाही, पण वाच, तुझ्यासाठी आवश्यक काय असेल. कारण आपण सुरुवातीला बघितलं ना, हे त्यांना हे स्तोत्राची कल्पना का सुचली किंवा का कुणाला सांगितलं, तो एक व्यक्ती बसला होता आणि तो व्याकरणशास्त्र वाचत होता आणि त्याचं वय तर 80-90च्या पुढे. एवढा वृद्ध व्यक्ती वाचत असताना त्याला ते सांगतायत की आता तू कवा डुकरुई करणार, म्हणजे व्याकरणशास्त्र कवा सुकणार, नंतर मग ज्ञान कवा मिळवणार व्याकरणशास्त्रात ज्ञान घेऊन, आणि नंतर कुठं जेव्हा तुझ्या जीवनात काय होणार आहे, त्याच्यासाठी काय कर, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरुई करणे. म्हणजे अशा व्यक्तीला सांगितलेले, म्हणजे जे आता सगळे मार्ग संपलेले आहेत आणि ज्यांच्याकडे खूप मार्ग शिल्लक आहेत त्यांना सुद्धा हा मार्ग अतिशय सोपा ते करून सांगितलाय की काय करायचंय. सर्व वाचत बसलो तर आमचं आयुष्य पुरणार नाही, त्यासाठी सांगितलंय गेयं गीता, गीता गा, गीतेचं अमृतपान कर. गीता माता आहे आणि मातेकडे गेल्यानंतर उपाशी नक्कीच राहत नाही, आणि म्हणून अशा मातेकडे जायचं, भगवत गीता वाचायची. कशासाठी बरं गीता सांगितली असेल त्यांनी? कारण गीता मुळामध्ये ज्या ठिकाणी द्वंद्व आलं त्या ठिकाणी गीतेची निर्मिती आहे.
अतिशय सुंदर आहे. आपल्याला माहीत आहे की अर्जुन संचित होऊन बसला होता, मी काय करू, करू का न करू, अशी ज्या द्वंद्व परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस त्याला मार्गदर्शन करते ती भगवद्गीता. <clears throat> बरं, द्वंद्वातच नाही, आमच्या जीवनात द्वंद्व नाहीत का? नक्कीच आहेत. पदोपदी द्वंद्व आहे आपल्या जीवनात. तर एवढे आहेत की हे शर्ट घालू का ते शर्ट घालू, इतक्यापासून आपल्याकडे द्वंद्व आहेत. कर्माचे द्वंद्व, जीवनाचे द्वंद्व, तर हे तर आणखीन कितीतरी लांबची गोष्ट आहे, ते तर आहेच आहेत. म्हणून आम्हाला या द्वंद्वातून मुक्त करू शकेल अशी फक्त एकमात्र गीता माता आहे. म्हणून सांगितले गेयं गीता. पुढे सांगतायत <clears throat> की गीता का वाचली पाहिजे, त्याविषयी आपण विचार करूया थोडा, की कारण जीवनाचं सध्याचं जे जीवन आहे त्या सध्याच्या जीवनाला काय मार्ग आवश्यक आहे ते सुद्धा सांगते गीता. आणि यानंतरचा जो अभ्युदय आणि निश्रेयस अशा दोन्ही ठिकाणी पुढच्या मृत्यूनंतरच्या काळासाठी सुद्धा काय आवश्यक आहे त्यासाठीच सुद्धा मार्गदर्शन भगवद्गीता करते. म्हणून म्हटलेले गेयं गीता, ती गीता गा, त्यासाठी गीता सांगितलेली. म्हणूनच आपल्याकडे अनेक महान महान लोकांनी ही गीता उचललेली. महात्मा गांधी आहेत, विनोबा भावेंनी घेतलेली आहे, यांनी तर एक एक शब्दच घेतलेला आहे आणि जीवन त्याच्यावर अर्पित करून टाकलेलं आहे. अशी ही भगवद्गीता इतकी मोठी आहे, माता आहे. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य, गीतेमध्ये काय दडलेलं आहे हे गीता रहस्य आपल्याला समजावलेलं आहे. अशा महापुरुषांनी गीता उचललेली आहे. मग सामान्य माणसाला गरज नाही का? नक्कीच आहे. महाजनो येत गत सपंथा, महा मोठी माणसं ज्या मार्गाने जातील त्या मार्गाने आपण गेलं पाहिजे. मोठी माणसं म्हणजे जी महान माणसं आहेत, कर्मयोगी माणसं आहेत, त्या कर्मयोगी माणसांनी जर गीता उचलली असेल तर आम्ही का ना उचलावी? आणि गीता हे काय आहे की मानवाचं मॅन्युअल आहे, एक प्रकारचं जीवनामध्ये येणारं मॅन्युअल आहे. आमच्या जीवनाला काय आवश्यक आहे, ज्यावेळेस एखादा प्रॉडक्ट बनतो त्या प्रॉडक्ट बनवल्यानंतर तो कसा वापरायचा, काय वापरायचं, कुठं काय ठेवायचं, कसं नाही, हे सगळं व्यवस्थितशीर त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. तसं आमचं जे मॉडेल बनलं त्या मॉडेल बनल्यानंतर ह्यानं काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे, योग्य काय अयोग्य काय, याचं मॅन्युअल काय असेल तर श्रीमद भगवद्गीता. म्हणून सांगितले गेयं गीता.
पहा किती सुंदर रीतीने ह्या जर विचार आणखीन बऱ्याच गोष्टी. भक्त कसा असला पाहिजे त्याच्यासाठी अख्खा 12वा अध्याय भक्तियोग. हे जीव, हे शरीर आहे ना, शरीर हे क्षेत्र आहे, म्हणून क्षेत्र क्षेत्रज्ञ योग 13वा अध्याय सांगितला, अख्खा अध्याय सांगून टाकलेला आहे त्याच्यामध्ये की ह्या क्षेत्रामध्ये काय पेरलं पाहिजे आणि काय नाही. हे शेत आहे, हे शरीर म्हणजे हे शेत आहे, हे जीवन हे शेत आहे आणि याच्यामध्ये काय पेरायचं आहे आणि काय निंदून काढायचं आहे, काय काढून टाकायचं आहे याच्यातून, हे यामध्ये अतिशय सुंदर रीतीने सांगितलेलं आहे. म्हणून म्हटलेलं आहे गेयं गीता. स्थितप्रज्ञ कसा असला पाहिजे? प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्यते. ज्याच्यानं जनकामना मर्यादित केल्या असा माणूस स्थितप्रज्ञ असतो आणि त्या स्थितप्रज्ञाची लक्षणं सुद्धा आपल्याला या भगवद्गीतेत दिसतात आणि तसं बनण्याची प्रेरणा आपल्याला या भगवद्गीता वाचल्यामुळं आपल्याला येते. बरेच जण म्हणतात अहो गीता वाचल्यानंतर माणूस कर्मच्युत होतो. अरे कर्मच्युत होत नाही. धनुष्य टाकून बसलेला अर्जुन करिष्ये वचनंतव म्हणून उठलेला आहे. अशी ही गीता आहे, कर्मयोगाला प्रेरित करणारी, कर्माला प्रेरित करणारी, माणसाला उभं करणारी, चालवणारी आहे, धावायला लावणारी अशी भगवद्गीता आहे. म्हणून सांगितलेले गेयं गीता. किती सुंदर भगवद्गीता आहे. त्याचं गुणगान जेवढं करावं तेवढं कमीच आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वृत्तीचा सुद्धा विषय केलेला आहे. 17व्या अध्यायामध्ये सत्व, रज आणि तम यावर संपूर्ण अध्याय श्रद्धात्रय विभाग. माणसाच्या श्रद्धा कशा असतात, त्रिविध श्रद्धा असतात, त्रिविध भक्ती असते, असं वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला समजावण्याचं हा प्रयत्न या भगवद्गीतेतून केलेला आहे. म्हणून सांगितले गेयं गीता. पुढे बघूया शंकराचार्य काय सांगतायत आपल्याला. श्रीमद आद्य शंकराचार्य सांगतायत पुढे नामसहस्त्रम गेयं गीता नामसहस्त्रम. आता नामसहस्त्र हजार नाव कुणाचे आहेत? विष्णूचे आहेत. विष्णूचे हजार नाव आहेत. म्हणून मग काय सांगितलं की त्याचं नामस्मरण झालं पाहिजे, त्याचं स्मरण झालं पाहिजे. नामसहस्त्रम, ज्याचे विष्णूचे हजार नाव आहेत. खरंच जर विचार कर, बरेच जण वेगवेगळे त्याचा फलित सांगतात की हे विष्णू सहस्त्रनाम वाचल्यानंतर असं होईल, तसं होईल, हे होईल, ते होईल. बरोबर आहे, पण त्या सहस्त्रनामामध्ये प्रत्येक नाव हे उगच नाही पडलेलं आहे. त्या प्रत्येक नावामागं त्याचा स्वभाव आहे, त्याचं कर्म आहे, त्या भगवंताची वृत्ती आहे, त्याचा गुण आहे. त्या गुण स्वभाव यामुळं त्याचं जे नावं पडलेले.
विष्णू म्हणजे सर्वव्यापी आहे, विश्वाचा व्यापक आहे, म्हणून तो विष्णू आहे. म्हणून ते आपल्याला विष्णू हे नाव आलं की त्याचं व्यापकत्व लक्षात आलं पाहिजे. सगळीकडे व्यापलेलं आहे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. नारायण हे सुद्धा नाव आहे विष्णू सहस्त्रनाम. जलातून उद्भव झालेला आहे त्यांचा, ते सुद्धा सर्वव्यापक आहेत आणि भक्तांचे रक्षक आहेत. नारायण भक्तांचे रक्षक आहेत. आपल्याला माहिती आहे अनेक भक्तांचं रक्षण करण्यासाठी नारायण आलेले आहेत आणि त्यांना भक्तांना तारलेलं आहे. आणखीन एक नाव आहे बघा, अच्युत. जो च्युत होत नाही, स्वतःच्या स्थानापासून च्युत होत नाही, म्हणजे कोसळत नाही, माघार घेत नाही, खाली पडत नाही, तो अच्युत. अडचणीत आला तरी न पडणारा तो अच्युत. अविनाशी, ज्याचा नाश होत नाही तो अविनाशी, असा अच्युत आहे. केशव हे एक नाव आहे भगवंताचं, सौंदर्यपूर्ण आहे, पापनाशक असं आहे, म्हणून त्याचं नाव केशव आहे. म्हणून त्या केशवाचं सुद्धा स्मरण झालं पाहिजे. आणि केशव नाव घेतल्यावर आपल्याला लक्षात राहील सौंदर्यवान भगवंताचं रूप आठवलं पाहिजे. आमचं पापाचा नाश करणार आहे असं सुद्धा आम्हाला त्याचं स्मरण करताना वाटलं पाहिजे. हरी, हरी नावातच हरण करणारा तो, पापाचं हरण करणारा तो हरी, भक्तांचं रक्षण करणारा आणि पापाचं हरण करणारा तो हरी. जनार्दन म्हणजे लोकांचं रक्षण करणारा, प्रलयकालीन संहारवृष्टी, प्रलय काळामध्ये जो संहार झाला आणि त्याच्यामध्ये सृष्टीला जे वाचवलं ते म्हणजे जनार्दन, असा सुद्धा त्याचा एक अर्थ आहे. आणि ही सगळी वृत्ती, हे गुण, हे जनार्दन नाव म्हटलं की आपल्याला आठवले पाहिजे. धुतात्मा हा एक नाव आहे पहा. धुतात्मा म्हणजे काय? स्थिर स्वरूप, ज्याचं स्थिर स्वरूप आहे, विकारापासून कुठलेही विकार त्याला लागत नाहीत. त्या विकारापासूनचे अनेक गोष्टी भगवंताच्या आहेत, पण त्या सगळ्या गोष्टी सांगत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होत जाईल. आणि म्हणून आपण थोडक्यामध्ये या स्तोत्राचं चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय, विचार करण्याचा प्रयत्न करतोय. आणखीन एक नाव आहे ते म्हणजे त्रिविक्रम, तीन पावलं उचलणारा. त्याच्या पाठीमागं सुद्धा एक कथा आहे वामनाची आणि बलीची. त्रिविक्रम करणारा, तीन प्रकारचे विक्रम केले आणि सज्जनांचं रक्षण केलेलं आहे.
विश्वभुज हे सुद्धा एक नाव आहे. विश्वाचं रक्षण करणारा, सगळ्या विश्वावर जरी संकट आलं तरी ते संकट हरण करणारा, असं ब्रह्मांडाचं पोषण करणारा हा विश्वभुज आहे. म्हणून म्हटलेले गेयं गीता नामसहस्त्रम. कुणाचं नाव घ्यायचंय तर ह्या विष्णूचं नाव घ्यायचंय. ज्याचे हजार नाव आहेत त्या अशा विष्णूचं नाव घ्यायला आपल्याला सांगितले, त्याचं स्मरण करायला सांगितले. आणि पुढे सांगतायत काय, ध्येयं श्रीपती रूपमजस्त्रम. अरे पण ध्यान सुद्धा कर. मग कुणाचं ध्यान? ध्येयं श्रीपती. श्रीपती म्हणजे हरीच. ध्येयं श्रीपती रूपमजस्त्रम, ज्यानं अजस्त्र असं रूप दाखवलेलं आहे अशा श्रीपतीचं सुद्धा तू ध्यान केलं पाहिजे. नवे नवे ध्यान करणारे योग्य तोच आहे, दुसरा कुणीही नाही, हे या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे. <clears throat> ज्यावेळेस आपण ध्यान करायला पाहिजे त्यावेळेस श्रीपतीचं जे रूप आहे, त्याचे जे गुण आहेत, त्याचे जे विचार आहेत ते आपल्या समोर डोळ्यासमोर आले पाहिजेत आणि तशी वृत्ती आमची सुद्धा बनली पाहिजे. नारायणोपनिषद आहे ना, त्या नारायणोपनिषदामध्ये सुद्धा सांगितलेले आहे की ध्यान नारायण परा. कुणाचं ध्यान करायचंय तर नारायणाचंच ध्यान करायचं. आणि ध्यान करण्यायोग्य कोण आहे तर ध्यान करण्यायोग्य सुद्धा नारायणच आहे आणि म्हणून त्याचंच ध्यान केलं पाहिजे असं म्हणून सांगितले. शंकराचार्यांनी सुद्धा ते सांगितले, ध्येयं श्रीपती रूपमजस्त्रम. आपलं जे ध्यान करायचंय, आपल्याला ज्याचं स्मरण करायचंय, ज्याच्याकडे आपल्याला आपलं सगळं द्यायचं आहे, सोपवायचं आहे, तो म्हणजे हा नारायण आहे. आणि त्याचं आपण काय केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. त्या नंतर पुढं सांगतायत बघा, आद्य शंकराचार्य ध्यान करायला सांगितलं, नाव घ्यायला सांगितलं किंवा नामस्मरण करायला सांगितलं, त्यानंतर गीता वाचायला सुद्धा सांगितलेली आहे. असे म्हणजे अशा प्रकारे आपल्याला एक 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 पुढं घेऊन जात आहे. नंतर सांगतात नेयन सज्जन संगे चित्त. मग हे करण्यासाठी भगवंताचं स्मरण करायचंय ना तुला, भगवंताचे गुण तुझ्यामध्ये आणायचेत ना, मग त्यासाठी तुला काय करावं लागेल, नेयन सज्जन संगे चित्तम. तुला तुझं जे चित्त आहे ना ते सज्जनांच्या संगतीमध्ये न्यावं लागेल. सज्जनांच्या संगतीशिवाय आपलं काहीही होणार नाहीये. म्हणून संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. किती सुंदर आपल्या अभंगामध्ये सुद्धा संतांनी सांगितलेले आहे. पण आपण रोज ऐकतो, पण त्याच्यातला जो मथितार्थ आहे, त्याचा जो अर्थ आहे तो आपण समजून घेत नाही किंवा लक्षात येत नाही. आणि त्यामुळं काय होतं की आपल्या जीवनामध्ये जे गुण संक्रांत व्हायला पाहिजे ते व्यवस्थितरित्या होत नाही. म्हणून सांगितलंय आद्य शंकराचार्य सुद्धा तेच सांगतायत, संत सुद्धा तेच सांगतायत, नेयन सज्जन संगे चित्तम. आपली संगत जी आहे ती कुणाची असली पाहिजे तर सज्जनांची संगत असली पाहिजे. बघा संगतीचा एवढा प्रभाव असतो ना, या संगतीनं <clears throat> मन हे फार चंचल असतं, ते कुठे जातं, इकडं जातंय तिकडं जातंय. चित्त माणसाचं इकडं तिकडं कुठे जातं ना, मग त्या इकडं तिकडं जाणाऱ्या चित्ताला आम्हाला संतांच्या संगतीमध्ये नेऊन बसवता आलं पाहिजे. त्याला जरी आवडत नसलं तरी बळच नेऊन बसवलं पाहिजे. आणि हे ज्याला जमलं त्यानं जीवन जिंकलं, त्याला कुठली गोष्ट कमी पडणार नाही किंवा त्याला कुठली गोष्ट अडचण येणार नाही. बघा, उतारामध्ये ज्यावेळेस आपण गाडी असते त्यावेळेस उताराकडे स्वभावता उतार असतो आणि गाडीला नाही जरी चालवली तरी ती घसरत असते. तसं मन हे अधपतनाकडे घसरतच असतं. मग त्याला पुढे आपण स्वतःहून वर नेऊन घेऊन जावं लागतं. आणि संगत हीच करते. संगत माणसाला अधपतनाच्या पार रसातळाला सुद्धा घेऊन जाऊ शकते आणि यशस्वीतेच्या उच्च टोकाला, वरच्या टोकाला सुद्धा घेऊन जाऊ शकते. ती म्हणजे संगती. योग्य संगती असली तर माणूस काहीही करू शकतो. माणसाचा विकास हा सज्जनांच्या संगतीवरच अवलंबून असतो. जुन्या काळामध्ये एखादा मुलगा बघायचा असलं तर त्याचे मित्र बघायचे त्यांनी, सासरवाडीच्यांनी त्याचे मित्र कसे आहेत, मित्र जर चांगले असतील तर मग हा सुद्धा मुलगा चांगलाच असणार, अशी ओळखण्याची पद्धत होती. आज ते राहिलं नाही. आज ते मित्र वगैरे कोणी बघना, फक्त पॅकेज बघताय, पैसे किती, काय किती, एवढाच फक्त विचार हा चालू आहे. आणि त्यामुळंच मग अनेक संकट त्याच्या पाठीमागं लागलेले दिसतात. चला तर आपल्याला सज्जनांची संगत घडवायची आहे. खूप उदाहरणं जरी बघितले, एक अभंग आहे पहा, खूप छान आहे. संतांचे संगती, सॉरी सवे सवे सदा संतापाशी जावे, सदा संतापाशी जावे, त्यांचे जवळी बैसावे, ते न उपदेश हो देती. त्यांनी जो उपदेश दिलेला आहे तरी ऐकाव्या त्या गोष्टी, त्यांनी सांगितलेला उपदेश ऐकावा. वासुदेव म्हण, वासुदेव म्हणे संत संगे करीती पसंत. संत संघ जो आहे ना तो खरंच एवढा महत्वाचा आहे. आणि संतांनी जर हाकलून जरी दिलं तरी तिथून जाता कामा नये. आणि वाईट माणसानं सन्मानानं गादी जरी टाकली तरी त्याच्याकडे जाऊ नये, हे माणसाला लक्षात आलं पाहिजे. आणि बघा, संत जे असतात ना तुम्हाला चांगलं बोलतीलच असं नाही, म्हणजे आपल्या मनाला वाटतं ते आपल्याला चांगलं बोलतात, म्हणजे आपल्या हिताचं जे चांगलं आहे ते बोलतात.
पण ते आपल्या मनाला पटत नाही आणि मग आपण म्हणतो काय माणूस आहे असं बोलतो. अरे तुझ्या विकासासाठी त्यांनी सांगितलेलं. कधी कधी कडवट घोट सुद्धा बोलले जातात, कडू वाटतात. मला सांगा, औषध कडू नसतं का? औषध कडू असतं म्हणूनच आजार दुरुस्त होतो. औषध कडू जर नसेल तर आजार कसा दुरुस्त होणार? होणार नाही. तो गुण आहे त्याचा. म्हणजे प्रत्येक कडू गोष्ट ही वाईट नसते आणि प्रत्येक गोड गोष्ट ही चांगली नसते, हे माणसाला कळायला पाहिजे. बघा, लिंबाच्या झाडावर जर वेल चढली ना तर ती वेल सुद्धा कडू होते. तो वेलाची जी फळं आहेत ती सुद्धा कडू होतात. कारण कशाचा परिणाम आहे? संगतीचा. कारण लिंबाचं कडवटपणा आहे त्याच्यात, तो त्याच्यामध्ये आपल्याला जाणवतो. सुगंधी अत्तराचा नुसता व्यापार जरी केला तरी त्याच्या अंगाला सुगंध येतो. हा संगतीचा परिणाम आहे. लोखंडानं जर परिसाची संगत केली तर ते स्वतः लोखंड होऊन जातं. हा संगतीचा परिणाम आहे. संगतीनं फार माणसं हे बघा बघा वेगवेगळी जी व्यसनी माणसं होतात ना, ती कशामुळे होतात? फक्त आणि फक्त संगतीनं. आणि चांगली माणसं बनतात ना ती सुद्धा संगतीनंच. दोन्ही गोष्टी येतात. पण कसं आहे की चांगल्याची संगत करण्यासाठी चांगली माणसं तेवढा प्रयत्न करत नाहीत. पण ही जी व्यसनी माणसं असतात ती स्वतःचे माणसं स्वतःसारखी माणसं बनवण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो. पण संतांचं काम असतं ते संतांनी मात्र हे काम खूप केलेलं आहे बरं का. संतांनी यासाठी अहोरात्र झिजलेले आहेत की त्या माणसाचा विकास व्हावा यासाठी. पण माणूस आहे की त्यांना त्यांच्याजवळ जायलाच तयार नसतो. सज्जनांच्या संगतीमध्ये सज्जन तयार होतात, व्यसनींच्या संगतीत व्यसनी तयार होतात, जुगारींच्या संगतीत जुगारीच तयार होतील. संगत जशी असेल त्या प्रकारे तयार होतात. तिथं काय कोणी कीर्तनकार तयार होणार आहे का बरं? व्यसनी लोकांमध्ये थोडंच होणार आहे काय? नाही ना. तो संतांच्या संगतीमध्ये राहूनच कीर्तनकार तयार होतो आणि त्यामुळे त्यांच्या जीवनाचं सुद्धा कल्याण होतं, अनेक गोष्टींची उकल होते, खरा मार्ग कोणता आहे ते सुद्धा समजतं.
म्हणून सांगितलेलं आहे, नेयन सज्जन संगे चित्तम. तुझं चित्त कुठे घेऊन जाय? सज्जनांच्या संगतीमध्ये घेऊन जा, असं श्रीमद आद्य शंकराचार्य सांगतायत. आणि नंतर सांगतायत शेवटी की देयन दीन जनायचे वित्तम. तू काय कर, तुला जे वित्त मिळतंय, तुला जे द्यायचं आहे ते कुणाला दे, तर दीन व्यक्तींना दे. देयन दीन जनायचे वित्तम, जे दीन जन आहेत, जे दुबळे आहेत, जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत, अशांना तुझा जो कमाईतला जो भाग आहे त्याच्यातला काही भाग तू त्यांना दिला पाहिजे. आणि तसंच भगवंताला सुद्धा आपला जो हिस्सा आहे तो दिला पाहिजे, कारण भगवंत आपला वर्किंग पार्टनर आहे, आपल्यासोबत तो राहतोय, आपल्यासोबत काम करतोय, श्वास चालवतोय माझा नव्हे तो श्वास चालवतोय म्हणूनच मी वित्त मिळवू शकतोय. म्हणून यावर हक्क त्याचा सुद्धा आहे. आणि एक विशेष, आपल्याला जो वित्त मिळत असतं ना त्याच्यामध्ये अनेकांचा हात असतो, अनेकांचा हक्क असतो. पत्नीचा असतो, मुलांचा असतो, शेजाऱ्यांचा असतो, पशुचा असतो, पक्ष्यांचा असतो, सगळ्यांचा असतो. ह्या सगळ्यांना ते दिलं पाहिजे. आणि जो देत नाही तो चोर आहे असं भगवद्गीता सांगते. म्हणून ते सुद्धा दिलं पाहिजे. म्हणून सांगितलंय की दान दिलं पाहिजे. देयन दीन जनायच वित्तम. अशा प्रकारे श्रीमद आद्य शंकराचार्यांनी अतिशय सुंदर रीतीने आपल्याला हा श्लोक समजावलेला आहे की गेयं गीता नाम सहस्त्रम ध्येयं श्रीपती रूपमजस्त्रम नेयं सज्जन संगे चित्तम देयं दीन जनायच वित्तम. आपल्याला जे मिळालेलं आहे ते दीन व्यक्तींना, दुबळ्या व्यक्तींना सुद्धा आपण दिलं पाहिजे. स्वतःच जे खातात भुंजते ते त्वघम पापा असं आपल्याकडे भगवद्गीतेमध्ये सांगितले. जे एकटेच खातात ना तर ते पाप खातात म्हणून सांगितले. म्हणून असं न खाता आपण सर्वांसाठी देऊन मग आपण सुद्धा हे खाल्लं पाहिजे, हे या ठिकाणी श्रीमद आद्य शंकराचार्य सांगतायत. त्यांना या ठिकाणी प्रणाम करूया. जय श्रीकृष्ण.